नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काही दिवसांपूर्वी आपण एक news पाहिले. अब्दुल सत्तार हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेल्याची news होते. साधारणतः तीन साडेतीन तास यांची चर्चा झाल्याचं सांगितलं जातं. अगदी काल परवाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीने शेतकऱ्यांना संकटात टाकलेला आहे. हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींची पाहणी नेते, पक्षांचे प्रमुख, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी देखील केली. आणि हे सगळं झाल्यानंतर अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. आता दोघांनाही या प्रसंगी विचारलं असता ते केवळ शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आपण एकमेकांशी भेटलो आहोत आणि आपण आता शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, असं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री अब्दुल सत्तार हे सांगतात. निश्चितच या भेटीमागे हे तर महत्त्वाचं कारण असेलच, पण ही भेट अशा घडतीये जेव्हा विधानसभेच्या निवडणुकांची घोषणा येत्या काही महिन्यांमध्ये होणार आहे. विधानसभेच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये लागू शकतात आणि त्या पार्श्वभूमीवर आता सगळेच पक्ष कामाला लागलेला आहे. तर मंडळी, अब्दुल सत्तार यांच्याबद्दल बोलत असताना किंवा यांच्याबद्दल सांगत असताना अब्दुल सत्तार अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांची सुरुवात ही काँग्रेसपासून झालेली आहे. ज्यावेळेस फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून कल्याण काळे निवडून आले, त्याच दरम्यान सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार हे देखील काँग्रेसच्या पक्षातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले होते. त्यानंतर मोदींची लाट महाराष्ट्राने पाहिली, देशाने पाहिली. त्या मोदीच्या लाटेमध्ये मग ते एकदा निवडून आले आणि दोन हजार एकोणावीसला त्यांनी प्रवाह हा सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे जसे बाजूला झाले तसे ते त्यांच्यासोबत बाजूला झाले आणि एकनाथ शिंदेच्या सोबत गेले.
आता ते प्रवाहासोबत राहतात, प्रवाहाच्या विरुद्ध जात नाहीत, हेच या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. तर पुढे आता पुढे विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. त्यातल्या त्यात लोकसभा निवडणुकांचे निकाल हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. जालना, बीड या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले आहेत. जालन्यामध्ये सलग पाच टर्म निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांना पराभव पत्करावा लागला. या पराभवामध्ये सगळ्यात जास्त दोषी अब्दुल सत्तार यांना ठरवण्याचा प्रयत्न मध्यंतरी झाला. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अब्दुल सत्तार हे ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आणि त्यानंतर काही पत्रकार परिषदांमध्ये त्यांना विचारण्यात आलं तर आपला प्रासंगिक करार असल्याचं त्यांनी कल्याण काळे विजयी झाल्यानंतर सांगितलं होतं. आता हे सांगत असताना हा प्रासंगिक करार किती प्रासंगिक आहे हे देखील तुमच्या लक्षात येईल. जसं वारं बदलतं आहे तसं आता अब्दुल सत्तारांची रणनीती देखील बदलतीये का हे या गोष्टीवरनं लक्षात घेता येण्यासारखं आहे. कल्याण काळे हे त्यांचे पक्षातले जुने मित्र आहेत. ह्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कल्याण काळेंना अब्दुल सत्तारांकरवी मोठा फायदा झाल्याचं बोललं जातं. कल्याण काळे आता जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. सिल्लोड हा विधानसभेचा मतदारसंघ लोकसभेला जालना लोकसभेमध्ये येतो, परंतु तो भाग आहे औरंग छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा. आता या संपूर्ण प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव हा जालना लोकसभा, छत्रपती संभाजीनगर लोकसभा, बीड लोकसभा, एकंदरीत काय तर संपूर्ण मराठवाड्यातील लोकसभांवरती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. शरद पवार यांचा ऐंशी टक्के रिझल्ट या लोकसभेमध्ये लागला. तर आता अब्दुल सत्तार जे आपण एकनाथ शिंदेसोबत प्रासंगिक करारात आहोत असं सांगणारे अब्दुल सत्तार हे कल्याण काळे यांच्या मैत्रीपूर्ण संबंधाचा फायदा घेऊन पुन्हा एकदा स्वगृही परततील का, काँग्रेसमध्ये जातील का येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांआधी, की मनोज जरांगे पाटील यांनी जर उमेदवार दिले तर त्यांचे अधिकृत उमेदवार हे अब्दुल सत्तार असतील आणि का याच्याच साठी म्हणून ही बैठक, ही भेट होती?
या संपूर्ण गोष्टींमध्ये नेमकं जे संदर्भ आम्ही तुम्हाला दिलेले आहेत या संदर्भाच्या काही गोष्टी कनेक्टेड आहे असं देखील सांगावंसं वाटतं. आता अधिकृत घोषणा आणखी झालेली नाही आहे, ही अधिकृत घोषणा निश्चितच होईल ज्यावेळेस तिकीट वाटप होईल, विधानसभेच्या निवडणुकांची तारखा जाहीर होतील, तिकीट वाटप केल्या जातील आणि त्या सगळ्यांची तयारी म्हणून अब्दुल सत्तार हे आता योग्य मार्गाचा अवलंब करण्यासाठी या सगळ्या गोष्टींची चाचपणी करतायत का, हेच त्यांचं एम आहे का, हे हे तुम्ही आता आम्हाला कमेंट करून सांगा. परंतु अब्दुल सत्तार जे अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत, सध्या ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते काय खेळी करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. हा सगळा घटनाक्रम किंवा या सगळ्या त्यांच्याबद्दलच्या गोष्टी त्या तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून अवश्य कळवा. आवडत असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.